मागच्या 2 ते 3 दिवसापासून, दोनच दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या नंतर जयंतीमध्ये वाजवण्यात आलेल्या डीजेच्या कर्कश आवाजामुळं जो लोकांना त्रास झाला त्याच्याबद्दल सगळ्याच समुदायातली लोक व्यक्त होताना दिसत आहेत. माझं ह्या सगळ्याच समुदायातल्या लोकांना म्हणणं आहे, आत्ताच काही दिवसापूर्वी रामनवमी झालेली आहे. DJ काय फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्याच जयंतीत वाजवली जात नाहीत. या देशातल्या प्रत्येक जात समूहातल्या प्रत्येक प्रोग्राममध्ये DJ वाजवला जातो. स्पेसिफिकली तुम्हाला जर पाहायचंच असेल तर पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन एकदा अवश्य भेट द्या. पुण्यांच्या गल्ली गल्लीनं इथले गाववाले जे टपोरी पोरं असतात हे DJ लावून छोट्या छोट्या गोष्टींना लोकांना त्रास देत असतात, पण ते दिसत नाहीत, तर ते त्यांचे असतात, ते हिंदूंचे असतात, त्यामुळे ते दिसत नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये DJ वाजवणे ही अस्पृश्यताच आहे, एक प्रकारची मानसिक अस्पृश्यता आहे. कारण ज्या लोकांना काल आपण माणूस म्हणून सुद्धा स्वीकारत नव्हतो ते लोक आज सन्मानानं DJ लावून वाजवतायत. ही सुद्धा एक प्रकारची पोटदुखी असू शकते. डीजेचा आवाज कमी करण्यासंदर्भात किंवा डीजेचा आवाज जास्त करण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार तिथल्या तिथल्या पोलीस स्टेशननी प्रत्येक जयंती मंडळांना ऑलरेडी इंटिमेशन दिलेलं होतं, ऑलरेडी इंटिमेशन दिलेलं आहे सगळ्याच. पण आता तुमच्यामध्ये जसे काही गाढवा आहेत तसे आमच्यामध्ये सुद्धा गाढवा आहेतच. याचा अर्थ असा होत नाही की त्या गाढवांमुळं तुम्ही जयंतीला बदनाम करताय, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला बदनाम करताय. आम्ही हे सुद्धा मान्य करतो. मी जर हेच जयंतीच्या अगोदर व्हिडिओ बनवला असता की डीजेचा आवाज कमी ठेवावा तर लोकांनी आमचा मुर्दाबाद केला असता, जिंदाबादही केला असता, त्याच्यात वाद नाही. पण DJ फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीतच वाजतात का? रामनवमीला वाजत नाहीत का? शिवजयंतीला वाजत नाहीत का? हनुमान जयंतीला वाजत नाहीत का? तुमचे रोजच्या रोज होणाऱ्या लग्नांमध्ये वाजत नाहीत का? तर DJ हे सगळ्याच इव्हेंटमध्ये, जे आनंद उत्सवी इव्हेंट आहेत त्या सगळ्याच इव्हेंटमध्ये वाजतात. पण बाऊ केला जातोय तो बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा. खरं तर हे दुःखद आहे. आमच्यामधल्या पण काही लोकांच्या चुका झाल्या असतील, नाही असं आम्ही म्हणत नाही. आणि हे चुका करणारे काही शिक्षित लोक नाहीत, ते फार शिक्षित आहेत, त्यांनी फार बाबासाहेब आंबेडकर वाचलाय आणि बाबासाहेब आंबेडकर ते अनुसरतायत म्हणून जाणून बुजून त्यांनी केले असं नाहीये, ती गाढवच आहेत.
आणि त्या गाढवांनी कधी बाबासाहेब वाचला नाही, कधी बाबासाहेबांचं कोणतं पुस्तक वाचलं नाही, कधी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुठल्या चळवळीमध्ये जाऊन दोन शब्द ऐकली नाहीत, कधी विहारामध्ये बसून कुठल्या भंतेचं प्रवचन ऐकलं नाही, कधी कुठल्या विहारामध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकरांवर एखाद्याने व्याख्यान दिले आणि ते ऐकून त्याचं अनुसरण केलं नाही. तर ही पॅन्थरची जी गाढवं आहेत, पॅन्थर चळवळीतून उदयास आलेली जी गाढवं आहेत, ह्या गाढवांचं अजूनही काही प्रमाणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि बुद्धाच्या चळवळीमध्ये वलय आहे आणि हे वलय बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धाच्या चळवळीला एक हिंसक रूप देऊ पाहत आहे, है ना, एक हिंसक रूप देऊ पाहते, जे 1975 पासूनच सुरुवात आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ अशी कधीच नव्हती. आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांची जयंती गाव खेड्यापासून, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत साजरी होत होती. पण असा जो उन्माद या जयंतीमध्ये झालेला दाखवण्यात येतोय तो आतापर्यंत कधी दाखवण्यात आला नाही. शक्यता तो होतच नव्हता. पण आता काही गाढवांनी हा जो गोंधळ घातलेला आहे, त्या 4-5 गाढवांमुळं सगळ्या जयंतीला बदनाम करणं, सगळ्या समाजाला बदनाम करणं हे चुकीचं आहे. असे गाढवं फक्त आमच्यातच आहेत असं नाही, तर असे गाढवं प्रत्येक जात समुदायामध्ये आहेत, पोटजात समुदायामध्ये आहेत. त्यामुळं आम्ही आतापर्यंत कधीही कुणाच्या जयंतीला बदनाम केलेलं नाही. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला इतरांनी बदनाम करणं हे सुद्धा चुकीचं आहे. गाढवं तुमच्यातही आहेत, गाढवं आमच्यातही आहेत. त्या गाढवांना सबक देणं हे पोलिसांचं काम आहे, ते करतील. पण तुम्ही जी बदनामी करताय, तुम्ही ज्या खोटा आव आणून पोलीस स्टेशनला जाऊन ज्या तक्रारी दाखल करतायत, ह्या तक्रारी जर इथून पुढं भविष्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी झाली, म्हणजे उद्या तुमच्या घरातलं लग्न जरी निघालं आणि तुमचा DJ जर एखाद्याच्या घरापासून चालला आणि त्यांनी जर जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर ते फार चुकीचं होईल आणि हे प्रत्येकच जण करेल. त्यामुळं इथलं सामाजिक समतोल बिघडू देऊ नका. ज्या चुका झाल्यात त्या सुधारण्याची तयारी बाबासाहेब आंबेडकरांचा समाज कधीही स्वीकारतो. तो चुकांची त्याची जी चूक झालेली आहे ती तो कधीही मान्य करतो आणि ती पुन्हा होणार नाही याची सुद्धा काळजी घेतो. नांदेडमध्ये जो काही प्रकार घडला, नांदेडमधून जे गाढवं आता शहाणपण शिकवतायत ना, हेच गाढवं पुण्यातून DJ नेऊन तिथं लावणारे गाढवं आहे. ज्यावेळेस आम्ही बोलत होतो की बाबा तुम्ही हे असं करू नका रे, एक दोन व्याख्याते बोलवा, त्यांचं काहीतरी ऐका, पण ते जगात शाणे आहेत ना, त्यांनी ना कधी बाबासाहेब वाचलाय ना कधी वाचला नाही. वारसांनी त्यांना चळवळी मिळालेली गाढवं, ह्या गाढवांनी हा उन्माद लोकांना करण्यासाठी स्पेस निर्माण करून दिली, जागा निर्माण करून दिली. तो DJ आणतो ना, मग मी पण आणतो पुढच्या वर्षी. या वर्षी तो पुण्याहून आणतो तर मी पुढच्या वर्षी मुंबईहून आणतो, तो पुढच्या वर्षी मुंबईहून आणतो तो दुसरा दिल्लीहून आणतो. मग पुणे, मुंबई, दिल्ली, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातले जे काही DJ असतात हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जयंतीला जातात आणि तिथलं सामाजिक सलोख्याचं वातावरण ह्या काही गाढवांमुळे खराब करून येतात. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला बदनाम करत असताना इथं सगळ्यांनीच सामाजिक सलोखा ठेवण्यासाठी सगळ्यांच्याच जयंतीतल्या डीजेवर, सगळ्यांच्याच सार्वजनिक कार्यक्रमातल्या आवाजावर नियंत्रण मिळवण्यासाठी खरं तर पोलिसांनी योग्य ती कारवाई करणं काळाची गरज आहे. पण हे करत असताना फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्याच जयंतीला बदनाम करून चालणार नाही. बदनाम करायचंच असेल तर सगळ्यांनाच करा, शिक्षा करायचीच असेल तर सगळ्यांनाच करा. पोलिसांनी फक्त 14 एप्रिलच्या दिवशीच डीजेंचे डेसिबल रेकॉर्डिंग घेतल्यात असं नाही. मागं राम जन्मभूमी रामनवमी झाली त्यावेळेस सुद्धा पोलिसांकडे रेकॉर्ड असतं, शिवजयंती झाली त्याच्यासुद्धा पोलिसांकडे रेकॉर्ड असतं, अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली त्याच्यासुद्धा पोलिसांकडे रेकॉर्ड असतं. मागच्या 5 वर्षातल्या सगळ्याच्या जयंत्यांचं रेकॉर्ड काढा, त्यांचे डेसिबल, साऊंड डेसिबल मोजा, साऊंडचा आवाजाची तीव्रता मोजा आणि सगळ्यांवरच गुन्हे दाखल करा. फक्त बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात होती, लोक जागृत होत आहेत, घरातून लोक बाहेर येऊन शांततेमध्ये जयंती करतायत, म्हणून त्याला काहीतरी डीजेच्या आडून गालबोट लावण्याचा प्रयत्न करून सामाजिक सलोखा निर्माण करू नका. हे फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीत होत नाही, ते सगळ्यांच्याच जयंतीत होतं. त्यामुळं कारवाई ही सगळ्यांवरच झाली पाहिजे.